अ, दिशा फाउंडेशनच्या वतीने आज सर्व रोग निदान शिबिर घेण्यात येत आहे. आता या शिबिराचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. कशा पद्धतीने आता हे शिबिर राबवले जात आहे?
अं, दिशा प्रतिष्ठान लातूर आणि स्पंदन हॉस्पिटल उदगीर यांच्या सहकार्यातून उदगीरमध्ये आज अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये एक शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी या ठिकाणी doctor Mane sir, doctor Navnath Sonale sir, Manmath Denmade sir, सन्माननीय बांगे डॉक्टर सर आणि अमितजी ई एन टी सर्जन आणि या शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती शिवाजी अण्णा हुडे साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. यासाठी आवर्जून उपस्थित असलेले डगवालेजी, आमचे सहकारी पद्माकरजी उगिले, दत्ता सुरनर, नागेशजी अंबरखाने, हा जुने आंबेगावे, ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये दिशा प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. वेगवेगळे पेशंट या दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज जिल्हाभरामध्ये तेवीस मार्च रोजी सगळीकडं सामाजिक बांधिलकीच्या उद्देशानं हे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहेत. अनेक सर्जरी असतील, इथं आर्थोचे आहेत, एम डी आहेत, ई एन टी आहेत, सगळ्या आजारावर या ठिकाणी आज नोंदणी केली जाणार आहे, पेशंट डिटेक्ट केले जाणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये लातूर मधल्या नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यांना काही जणाला मोफत, काही जणाला पन्नास टक्के सवलतीवर या ठिकाणी उपचार केले जाणार आहेत. त्याची सुरुवात आज स्पंदन हॉस्पिटल उदगीर येथे झालेली आहे. खऱ्या अर्थानं दिशा प्रतिष्ठानचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम दिशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये होतंय आणि त्याला सहकार्य या ठिकाणी स्पंदन हॉस्पिटल उदगीरने केल्याबद्दल मी स्पंदन हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टरांचा आणि हॉस्पिटलचा सुद्धा आभार व्यक्त करतो आणि या शिबिरासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.